दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी संत ज्ञानेश्वर विद्यालय आपेगाव येथील 1993-94 विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम अभिनंदन मंगल कार्यालय पैठण येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी तेव्हाचे मुख्याध्यापक गुरुलिंग बुरांडे सर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर सहशिक्षक राधाकृष्ण वल्ले sir, Ramnath Shinde sir, Vasant Gore sir, Dinkarji Waware sir, Ambadas Gutthe sir, Kalyan Indapure sir, Tulshiram Waghmare sir, सौ शारदाताई शिंदे मॅडम हे सर्व रिटायर शिक्षक प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. यावेळी प्रास्ताविक त्यावेळचे विद्यार्थी नारायण आवटे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन महादेव शिंदे यांनी केले. आपल्या बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विजय वामन व शेतकरी संघटनेचे नेते माऊली पाटील मुळेही या बॅचचे विद्यार्थी आहेत. 30 वर्षानंतर पहिल्यांदा विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकमेकांना बघून आनंद व्यक्त केला. यावेळी सर्व वर्गमित्रांनी आपल्या शिक्षकांचे स्वागत केले व एकमेकांचेही स्वागत केले. आपल्या वर्ग बहिणींना साडी भेट देत त्यांचेही स्वागत केले. यावेळी बुरांडे सर यांनी त्यावेळचे हुशार विद्यार्थी आणि गुणी होते असा उल्लेख करत शिक्षकांचा खूप आदर करायचे, ते आता प्रमाण खूप कमी झाले असल्याची खंत व्यक्त केली. श्री गोरे सर यांनी कुटुंबाची काळजीबरोबरच आपल्या आरोग्याची काळजीही तितकीच महत्त्वाची आहे असे मोलाचे मार्गदर्शन केले. तर सर्व शिक्षकांनी त्यावेळच्या आठवणी सांगत आपापले मनोगत व्यक्त केले. यानंतर विद्यार्थीसोबत सर्व शिक्षकांनी सहभोजनाचा आनंद घेतला. यावेळी सर्व मुलामुलींनी आपला एकमेकांना परिचय दिला. यावेळी आयोजित संगीत खुर्च्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर आपल्या संत ज्ञानेश्वर विद्यालय आपेगाव शाळेला सर्व विद्यार्थ्यांनी भेट दिली. यावेळी 30 वर्षानंतर एकमेकांना बघून भेटून सर्व वर्गमित्र मैत्रीण भारावून गेले होते. सर्वांचे चेहरे आनंदित झाले होते. सर्वांनी आपल्याला हे नवीन वर्षामध्ये सर्वात मोठे भेटलेले गिफ्ट आहे अशी भावना व्यक्त केली. तर सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायण आवटे सर, माऊली पाटील मुळे, अशोक गोरडे, विजय वामन, महादेव शिंदे, बाबासाहेब कदम, सौ मीरा शिंदे, सोमनाथ आवटे, विठ्ठल वाघ, संभाजी नरके, श्याम कसाब व सर्वच मित्रमैत्रिणी यांनी सहकार्य केले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.